देखील हे तर थांबलं पाहिजे आणि पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श न्यावा असं वाटतं याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणे आणि त्यांना नको त्या त्रास देऊ नको ते दंडाच्या पावत्या नको त्या गोष्टी काय तपासणी करावी पण जाचक अट घालून त्या परिवाराला त्रास देऊ नये जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायलासुद्धा नको वाटायला ला लागलेला आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवावं म्हटलं किंबहुना कनिष्ठ पोलीस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या मार्फत व्हिडिओ तयार करतात आणि त्याला पुढं पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागतो मला असं हे गंभीर विषय आज जरा थोडेसे घेतलेले होते मला खात्र आहे की पोलीस विभाग याच्यावरती गांभीर्याने विचार राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा